नमस्कार मंडळी, hello family, hello friends, hello viewers. मी मधुश्री, माझं चॅनल झटपट पाककृतीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दलियाची खीर. नवरात्र सुरू आहे मैत्रिणींनो, देवाला रोज काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणून मी आज दलियाची खीर बनवणार आहे. साहित्य सांगते तुम्हाला. इथं मी सव्वा वाटी दलिया घेतलेला आहे. हा रेडीमेड दलिया आहे. तूप लागेल आपल्याला, तेवढाच गूळ घेतलेला आहे मी सव्वा वाटी. आणि इथं मी एक आठ नऊ मिरे घेतलेले आहे, आठ नऊ लवंग घेतलेला आहे, एक चमचा मीडियम साईजचा एक चमचा वेलची पूड घेतलेला आहे, जायफळ एक चमचा घेतलेला आहे, काजू बदामचा भरड म्हणजे थोडेसे मोठे मोठे तुकडे घेतलेले आहे कुटून, तर मी बेदाणे घेतलेले आहेत. गरम तुपामध्ये केशर ठेवलेला आहे भिजत आणि खसखस घेतलेला आहे. तर आता आपण पहिला दलिया कुकरमध्ये उकडून घेऊया, छान मऊ सिज शिजेपर्यंत तुम्हाला दाखवते. इथं मी दलिया स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि मी या वाटीने दलिया घेतला होता. या वाटीने जेव्हा सव्वा वाटी आपण दलिया घेतलाय तर त्याच्या डबल पाणी म्हणजे अडीच अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा तूप घालूया आणि मी हे मिक्सरला छान चार शिट्ट्या करून शिजवून घेते आहे दलिया.
आता आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस मी बंद करते आहे.
ते मी कढई तापत ठेवलेली आहे मैत्रिणी, की नावाला तूप घातलेलं आहे मी, अगदी कळत न कळत. त्याच्यामध्ये मी आता खसखस घालणार आहे आणि खसखस आपण असं बत्त्याने पहिल्यांदा दाबून घ्यायचं, म्हणजे त्याचा वास जो कोणता पदार्थ करणार आहे ना त्याला छान लागतो. तर आपण दलिया बनवणार आहे, दलियाला खूप छान वास लागतो. मी असं हे दाबून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. खसखस मी साईडला केली आहे मैत्रिणींनो. साधारण चार मोठे चमचे मी तूप घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आपण ह्याच्यामध्ये लवंग आणि मिरे घालूयात. हे थोडेसे असे परतले, थोडासा आवाज यायला लागला की मग ड्रायफ्रुट्स घालूयात. हे आपलं परतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी सगळे ड्रायफ्रुट्स घालून घेते. ड्रायफ्रुट्स घालून घेतलेले आहेत, हे मिक्स करून घेऊयात, एकदा हलवून घेऊयात असं छान. आणि ह्याच्यामध्ये आपण आता दलिया घालूयात. दलिया आपला शिजलेला आहे छान मैत्रिणींनो, हे बघा. आता मी हे काढून घेते आणि त्याच्यामध्ये त्यामध्ये दलिया घालून घेते.
हे छान मिक्स करून घेते.
हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता हे जे आपण फुडी घेतलेलं आहे जायफळ पूड आणि वेलची पूड ते घालून घेऊयात. छान मिक्स करून घेत हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ घालूयात. आणि केशराचं दूध. आता हे छान मिक्स करून घेऊन गुळाला पाणी सुटून ते आटेपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. आपलं खिरीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे मैत्रिणींनो. खीर छान झालेली आहे. इतका सुंदर वास येतोय. जायफळ, लवंग आणि मिरेच्या घमघमाट सुटलाय नुसता घरामध्ये. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून तुम्हाला खीर दाखवते. आपली खीर रेडी आहे मैत्रिणींनो. मी छान असं वरनं गार्निशिंग केलेलं आहे. नवरात्र सुरू आहे म्हणून देवाला दाखवायला केलेली आहे म्हणून तुळशीचं पान पण ठेवलेलं आहे. कशी झाली माझी आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.